श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला 34वा सर्ग वाचूया. सीता व लक्ष्मणाबरोबर श्रीरामांचे दशरथाकडे जाऊन वनवासात जाण्यासाठी निरोप घेणे, राजाचा शोक आणि मूर्छा, श्रीरामांचे त्यांना समजाविणे आणि राजाचे श्रीरामांना हृदयाशी धरून पुन्हा मूर्छित होणे. जेव्हा कमलनयन श्यामसुंदर उपमारहित महापुरुष श्रीराम सूत सुमंत्रास म्हणाले, आपण महाराजांना माझ्या आगमनाची सूचना द्या, तेव्हा श्रीरामांच्या प्रेरणेने लवकरच आत जाऊन सारथी सुमंत्राने राजांचे दर्शन घेतले. त्यांची सर्व इंद्रिये संतापाने कलुषित झाली होती. ते लांब सुस्कारा सोडित होते. सुमंत्राने बघितले, पृथ्वीपती महाराज दशरथ राहुग्रस्त सूर्य, राखेने झाकलेली आग आणि जलशून्य तलावाप्रमाणे श्रीहीन होत आहेत. त्यांचे चित्त अत्यंत व्याकुल आहे आणि ते श्रीरामांचेच चिंतन करीत आहेत. तेव्हा महाप्राज्ञ सुताने महाराजांना संबोधून हात जोडून म्हटले. प्रथम तर सूत सुमंत्रानं विजयसूचक आशीर्वाद देऊन भयव्याकुल मंद मधुर आवाजात म्हटलं, पृथ्वीनाथ, आपले पुत्र हे सत्य पराक्रमी पुरुषसिंह श्रीराम ब्राह्मण आणि आश्रित लोकांना आपलं सारं धन देऊन दरबारात येऊन उभे आहेत. आपलं कल्याण असो. ते आपल्या आप्तांना भेटून त्यांचा निरोप घेऊन आता आपल्याला भेटू इच्छितात. आज्ञा असेल तर इथं येऊन आपलं दर्शन करतील. राजन, आता ते विशाल वनात जातील. तेव्हा किरणयुक्त सूर्याप्रमाणे सर्व राजोचित गुणसंपन्न श्रीरामांना आपण डोळे भरून पाहावं. हे ऐकून समुद्राप्रमाणे गंभीर, आकाशाप्रमाणे निर्मळ आणि सत्यवादी धर्मात्मा महाराज दशरथाने त्यांना उत्तर दिले, सुमंत्र, इथं ज्या कोणी माझ्या बायका असतील त्यांना सर्वांना बोलाव. त्या सर्वांबरोबर मी श्रीरामांना पाहू इच्छितो. तेव्हा सुमंत्र वेगाने अंतःपुरात जाऊन सर्व स्त्रियांना म्हणाला, देवींनो, आपल्याला महाराजांनी बोलावलं आहे, तेव्हा लवकर चला. राजाची आज्ञा ऐकून त्या सर्व राण्या स्वामींच्या आदेशानुसार त्यांच्या महालाकडे निघाल्या. लालसर नेत्र असलेल्या 350 पतिव्रता युवती महाराणी कौसल्येला घेऊन हळूहळू त्या महालात गेल्या.
त्या सर्व आल्यावर त्यांना पाहून पृथ्वीपती राजा दशरथ सुतास म्हणाला, सुमंत्र, आता माझ्या पुत्रास घेऊन ये. आज्ञा घेऊन सुमंत्र गेला आणि श्रीराम, लक्ष्मण आणि सीतेला बरोबर घेऊन लगेच महाराजांकडे परत आला. महाराज दुरूनच आपला पुत्र हात जोडून येताना पाहून एकदम आपल्या आसनावरून उठून उभे राहिले. त्यावेळेस बायकांनी घेरलेले महाराज शोकार्त झाले होते. श्रीरामांना पाहिल्याबरोबर ते प्रजापालक महाराज मोठ्या वेगाने त्यांच्याकडे गेले, परंतु त्यांच्याकडे पोहोचण्याआधीच दुःखाने व्याकुळ होऊन खाली पडले व मूर्छित झाले. त्यावेळेस श्रीराम आणि महारथी लक्ष्मण मोठ्या वेगाने दुःखाने अचेत झालेल्या शोकमग्न महाराजांजवळ जाऊन पोहोचले. इतक्यात त्या राजभवनात एकदम आभूषणांच्या आवाजाबरोबरच रामा, अरे रामा असा आर्तध्वनी उपटला. श्रीराम आणि लक्ष्मण दोघे भाऊही सीतेबरोबर रडू लागले आणि त्या तिघांनी महाराजांना उचलून पलंगावर बसविले. शोकाश्रूंच्या सागरात बुडालेल्या महाराज दशरथांना जेव्हा शुद्ध आली तेव्हा श्रीराम हात जोडून त्यांना म्हणाले, महाराज, आपण आमचे स्वामी आहात. मी दंडकारण्यात निघालो आहे व आपली आज्ञा घेण्यासाठी आलो आहे. आपण आपल्या कल्याणमयी दृष्टीनं माझ्याबरोबर लक्ष्मणालाही वनवासाला निघण्याची आज्ञा द्यावी. सीताही माझ्याबरोबर येणार आहे. मी समजावून सांगून त्या दोघांना थांबविण्याचा प्रयत्न केला, परंतु हे थांबू इच्छित नाहीत. तेव्हा दुसऱ्यांचा मान ठेवणारे नरेश, आपण शोक न करता आम्हाला, मला, लक्ष्मणास व सीतेस ब्रह्मदेवांनी आपल्या पुत्रास सनकादिकास तपश्चर्येसाठी वनात जाण्यासाठी अनुमती दिली होती, त्याप्रमाणे वनवासात जाण्याची आज्ञा द्यावी. याप्रमाणे शांत भावाने वनवासात जाण्याच्या आज्ञेची प्रतीक्षा करणाऱ्या श्रीरामचंद्रांकडे पाहून महाराज त्यांना म्हणाले, रघुनंदन, मी कैकयीला दिलेल्या वरामुळे मोहित झालो आहे. तू मला कैद करून स्वतःच अयोध्येचा राजा हो. महाराज असे म्हणाल्यावर संभाषण चतुर धर्मात्मा श्रीरामांनी दोन्ही हात जोडून पित्याला उत्तर दिले, महाराज, आपण हजारो वर्षांपर्यंत या पृथ्वीचे अधिपती बनून राहावे. मी तर आता वनातच निवास करीन. मला राज्य घेण्याची इच्छा नाही. नरेश्वर, 14 वर्षांपर्यंत वनात हिंडून आपली प्रतिज्ञा पूर्ण करून मग मी पुन्हा आपल्या चरणांपाशी येईन. राजा दशरथ एक तर सत्याच्या बंधनात बांधलेला होते आणि दुसरे तर एकांतात कैकयी तर दशरथांना श्रीरामांना त्वरित वनवासात पाठवायला सांगत होती. या अवस्थेत ते आर्तभावाने रडत आपल्या पुत्रास श्रीरामांना म्हणाले, तू कल्याणासाठी, वृद्धीसाठी व परत येण्यासाठी शांततेनं जा. तुझा मार्ग विघ्नबाधारहित व निर्भय होवो. पुत्रा रघुनंदना, तू सत्यस्वरूप व धर्मात्मा आहेस. तुझा विचार बदलणं असं असंभव आहे. पण एक रात्र अजून राहा. फक्त एका रात्रीसाठी थांब. एक दिवस तरी मला तुला पाहण्याचं सुख लाभू दे. आपल्या आईला व मला या अवस्थेत पाहून आजची रात्र इथंच राहा. माझ्याकडून सर्व अभिलाषित वस्तूंची तृप्ती होऊन उद्या प्रातःकाळी इथून निघून जा. माझ्या प्रिय पुत्रा श्रीरामा, तू अत्यंत दुष्कर कार्य करीत आहेस. माझं प्रिय करण्याच्या दृष्टीनंच तू अशा प्रकारे वनवासात निघालेला आहेस. पण रघुनंदन, मी सत्याची शपथ घेऊन सांगतो, हे मला प्रिय नाही. तुझं वनवासात जाणं आवडत नाही. माझी पत्नी कैकयी राखेत लपलेल्या आगीप्रमाणे भयंकर आहे. तिनं आपली क्रूर इच्छा लपविलेली होती. तिनंच मला माझ्या अभीष्ट संकल्पापासून विचलित केलं आहे. कुलोचित सदाचाराचा नाश करणाऱ्या कैकयीनं मला वरदानासाठी प्रेरित करून मला फसविलं आहे. त्यामुळं मी ज्या वंचनेत सापडलो आहे तीच तू दूर करू पाहत आहेस. पुत्रा, तू आपल्या पित्यास सत्यवादी बनवू इच्छितोस. तुला ही आश्चर्याची गोष्ट नाही, कारण तू गुणांनी व वयानं दोन्ही दृष्टींनी माझा ज्येष्ठ पुत्र आहेस. आपल्या शोकाकुल पित्याचे हे बोलणे ऐकून त्यावेळेस छोटा भाऊ लक्ष्मणासहित श्रीराम दुःखी होऊन म्हणाले, महाराज, आज यात्रेस निघून मी जे मिळविणार आहे ते मला उद्या कोण देणार? तेव्हा मी आज इथून निघण्याचं श्रेयस्कर समजतो. राष्ट्र व इथल्या माणसांसकट धनधान्य संपन्न ही सर्व पृथ्वी मी सोडली आहे. आपण ही भरतास द्यावी. माझा वनवासात जाण्याचा निश्चय आता बदलू शकणार नाही. वरदायक नरेश, आपण देवासुर संग्रामात कैकयीला जी वर देण्याची प्रतिज्ञा केली होती ती पूर्ण रूपास न्या व सत्यवादी व्हा. मी आपल्या दिलेल्या आज्ञेचं पालन करीत 14 वर्ष वनवासात वनचर प्राण्यांबरोबर राहीन. आपल्या मनात दुसरा विचार येऊ देऊ नका. आपण ही सारी पृथ्वी भरतास द्यावी.
मी आपल्या मनाला सुखविण्यासाठी अथवा स्वजनांच्या सुखासाठी राज्याची इच्छा केलीच नव्हती. आपल्या आज्ञेचं यथावत रूपाने पालन करण्यासाठीच मी ते ग्रहण करणार होतो. आपलं दुःख दूर होईल अशा प्रकारे अश्रू ढाळू नका. सरिता स्वामी समुद्र कधी क्षुब्ध होत नसतो, आपल्या मर्यादेचा त्याग करीत नसतो. मला या राज्याची, सुखाची, भोगांची सर्व अथवा जीवनाची कशाचीच इच्छा नाही. पुरुष शिरोमणी, माझ्या मनात जर काही इच्छा असलीच तर ती ही आहे की आपण सत्यवादी व्हावं, आपलं वचन खोटं ठरू नये. मी आपल्यासमोर सत्य आणि शुभकर्माची शपथ घेऊन सांगतो, प्रभू, मी आता इथं क्षणही थांबू शकत नाही. तेव्हा आपण लोकांनी शोक प्रकट करू नये. मी आपल्या निश्चयास सोडून असं काहीही करू शकत नाही. रघुनंदन, कैकयीनं माझ्याकडे याचना केली की श्रीरामा, तू वनवासात जा, तर मी वचन दिलं की अवश्य जाईन. त्या सत्याचं मला पालन केलंच पाहिजे. देव, मध्येच आपल्याला पाहण्यासाठी वा भेटण्यासाठी आपण उत्कंठित होऊ नका. शांत हरिणांनी आणि तरतरेच्या पक्ष्यांच्या कुंजनानं संपन्न अशा त्या वनात आम्ही आनंदानं राहू. पिता देवांचे देव मानले गेले आहेत, तेव्हा मी देव समजूनच आपल्या आज्ञेचं पालन करीन. नृपश्रेष्ठ, आता हा संताप सोडा. 14 वर्ष गेल्यावर आपण मला परत आलेला पाहाल. पुरुषसिंह, इथं जे लोक अश्रू ढाळत आहेत सर्वांना धीर देणं आपलं कर्तव्य आहे. आपण स्वतःच इतके विकल होऊन कसं चालेल? हे नगर, हे राज्य आणि ही सारी पृथ्वी मी सोडली. आपण हे सर्व भरतास द्यावं. आता मी आपल्या आदेशाचं पालन करीत दीर्घकाळ वनात जाण्यासाठी निघतो आहे. मी सोडलेली पर्वतखंड, उपनगर व उपवनांसकट या सर्व पृथ्वीचं भरत मर्यादेने पालन करील. नरेश, आपण जे वचन दिलं होतं ते पूर्ण होवो. पृथ्वीनाथ, निष्पाप महाराज सत्पुरुषांकडून अनुमोदित आपल्या आज्ञेचं पालन करण्यात जसं माझं मन आहे तसं मोठमोठ्या भोगात आणि आवडत्या पदार्थात सुद्धा नाही. तेव्हा माझ्यासाठी आपण जे दुःख करीत आहात ते दूर व्हावं.
निष्पाप नरेश, आज आपल्याला खोटं पाडून मी अक्षय राज्य, सर्व प्रकारचे भोग, पृथ्वीचं अधिपत्य, मिथिलेश कुमारी सीता आणि अन्य कोणत्याही प्रकारचे भोग यांचा स्वीकार करू शकत नाही. माझी एकमेव इच्छा हीच आहे की आपली प्रतिज्ञा सत्य होऊ दे. मी विचित्र वृक्षांनी भरलेल्या वनवासात प्रवेश करून कंदमुळं भोजन करीत तिथले पर्वत, नद्या आणि सरोवरांना पाहून सुखी होईन. तेव्हा आपण आपल्या मनाला शांत करावं. श्रीरामांनी असे म्हटल्यावर पुत्रवियोगाच्या संकटात पडलेल्या राजा दशरथाने दुःख व संतापाने पीडित होऊन त्यांना छातीशी धरले आणि ते परत अचेत होऊन पडले. त्यावेळेस त्यांचे शरीर काही हालचाल करू शकले नाही. हे पाहून कैकयी सोडून तेथे जमलेल्या सर्व राण्या रडू लागल्या. सुमंत्रही रडता रडता मूर्छित झाला आणि तेथे सगळीकडे हाहाकार माजला. इथे 34वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 35वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.